व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणाऱ्या तिघांना जळगाव शहर पोलिसांकडून अटक. जळगाव रेल्वे स्थानकावर उतरलेल्या धुळे येथील शहीद मुन्ना कुरेशी या व्यापाऱ्यास तिघांनी मारहाण करून जबरदस्ती दुचाकीवर बसवले. त्यानंतर व्यापाऱ्यास भुसावळ रोडवरील गोदावरी इंजिनिअरिंग कॉलेजजवळ नेऊन ऑनलाईन पद्धतीने दोन हजार आणि खिशातील तीनशे रुपये असे एकूण तेवीसशे रुपये काढून घेतले. नंतर धमकी देत त्याच ठिकाणी सोडून पळ काढला. या प्रकरणी व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून जळगाव शहर पोलिसांनी यश पाटील, मनोज सोनवणे आणि महेंद्र पाटील या तिघा संशयित आरोपींना अटक केली आहे.
काल दिनांक एक तारखेला जळगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस ऑब्लिक चोवीस बी एन एस कलम एकशे सदोतीस दोन, तीनशे नऊ चार, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच प्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील फिर्यादीच्या सांगण्यानुसार फिर्यादीचं नाव आहे शाहिद मुन्ना कुरेशी. हा कर्नाटक एक्सप्रेसने तो धुळ्याचा असल्याने तिथं जात होता. तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर तो पान खाण्यासाठी उतरला असता तेथील काही तीन मुलांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून बळजबरीने मोटरसायकलवर बसवलं व गोदावरी मेडिकल कॉलेजकडे घेऊन गेले. त्याच्याकडून वीस हजार रुपयाची मागणी केली, परंतु त्याच्याकडे तेवढे पैसे नसल्यामुळे त्याने ऑनलाईन पद्धतीने दोन हजार रुपये एकाच्या ऑनलाईन खात्यावर घेतले आणि तीनशे रुपये त्याच्या खिशातून काढून घेतले. तो फिर्यादी आपल्या पोलीस स्टेशनला आल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी, त्यांचे डी बी स्टाफ यांनी तात्काळ त्या स्थळाचे C C T V footage check केले. आपल्या नेत्रम विभाग येथील महेश वर्मा यांच्या सहकार्यातून शहरातील विविध C C C T V फुटेजची पडताळणी के करण्यात आली. त्याच्यातून जे तीन आरोपी होते त्यांची ओळख पटवली गेली आहे. त्याच्यातून ते तीन आरोपींची नावं समोर आलेली आहेत. यश रवींद्र पाटील आव्हाने, मनोज आधार सोनवणे कांचननगर, महेंद्र पांडुरंग पाटील वाटिका आश्रम जळगाव. या तिघा आरोपितांना आपण काल तात्काळ ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा ए पी I Shikre करत आहेत आणि आज आरोपीच्या रिमांडकामी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येणार आहे.